भाजपकडून सहकार पॅनलतर्फे दोघं निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दोन्ही ठाकरेंना पराभूत करण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे शिलेदार मैदानात उतरलेत. तर दोन्ही ठाकरे विरुद्ध भाजप असा पतपेढीच्या निवडणुकीत हा सामना रंगणार आहे.
पंचवीस वर्ष जर बेस्ट कामगारांचे हाल झाले असतील आणि या मातीतला जर एखादा कार्यकर्ता नेता लाडांसारखा पुढे येत असेल, ठेवा ना राजकारण बाजूला. कुठे आलं तुमचा ठाकरे ब्रँड आणि कुठे आलं तुम्ही आणि बीजेपी? ते एकटे लढतायत, सहकार म्हणून लढतायत आणि त्यांचा मतदारसंघ जो आहे त्याचे पालक आहेत ते. ही बेस्ट एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी त्यांची वोटर आहे, स्वाभाविकपणे पालकत्व त्यांच्याकडे आहे. आमची सभासद आहे, माझ्याकडे पालकत्व त्यांचं आहे. त्याच्यामुळे आम्ही पालकत्वाच्या भूमिकेनं यांची काळजी घेण्यासाठी आहोत. आलं का लक्षात? यांना ओरबाडण्यासाठी नाही आहोत. आणि त्याच्यामुळे घरांचा विषय असेल, कमी व्याजदरात पैसे देण्याचा विषय असेल, इन्शुरन्स मेडिक्लेम असेल, आम्ही करणार आहोत. आणि जर केलं नाही यातल्या गोष्टी तर त्या ठिकाणी पुढच्या निवडणुकीला आम्ही मतदारांकडे, आमच्या बांधवांकडे जाणार सुद्धा नाही.
नक्कीच म्हणून यावेळेस होणारे बेस्ट.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.